नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांनी स्वतःच्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा. मनाने न घेता मनाने निर्णय घ्या, त्यामुळे अनेक योजनांवर काम सुरू होऊ शकते. सर्व व्यवस्था असूनही तुम्हाला स्वतःसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी वेळ मिळेल. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही तुमचे वैयक्तिक काम पूर्ण करण्यावर भर द्या. एखाद्या नातेवाईकासोबत गैरसमज झाला असेल तर तो वेळीच सोडवा, अन्यथा प्रकरण वाढू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांनी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ग्रहांची स्थिती सकारात्मक परिणाम देण्यास उत्सुक आहे. घरातील वातावरण शिस्तबद्ध राहील. इतरांना मदत होईल. त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यात तुमचे विशेष योगदान असेल. असे केल्याने तुम्हाला आनंद वाटेल. आज तुमच्या बोलण्याने कोणी दुखावले जाऊ शकते. तुमच्या जीवनात निरुपयोगी गोष्टींना स्थान देऊ नका. स्वतःच्या व्यवसायात लक्ष द्या. आवेगाने आणि घाईघाईने घेतलेले निर्णय चुकीचे परिणाम देऊ शकतात. अनुभवी व्यक्तीचा सल्ला आणि मार्गदर्शन जरूर पाळा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचे सभोवतालचे वातावरण प्रसन्न आणि आनंददायी असेल. नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. आज तुम्ही तुमचा अनावश्यक खर्च थांबवणे आवश्यक आहे, अन्यथा अडचणी वाढू शकतात. जमीन, मालमत्ता किंवा वाहनाबाबत समस्या उद्भवू शकतात. यासंबंधी कोणताही निर्णय घेताना कुटुंबातील सदस्याचा सल्ला घेणे चांगले राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कर्क राशी. आज या राशीचे लोक सर्व कामे बुद्धिमत्तेने आणि हुशारीने करेल. विद्यार्थ्यांनी निरुपयोगी गोष्टींपासून लक्ष वळवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. नातेवाईकांशी जुने मतभेद संपतील. आज तुम्हाला पैशाच्या आगमनाने खर्चाचे प्रसंगही निर्माण होतील. तुम्ही काही षड्यंत्राचे शिकार होऊ शकता, त्यामुळे नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. कोर्ट केसशी संबंधित प्रकरणांमध्ये कोणताही तोडगा निघणार नाही. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांना ग्रहांची स्थिती आणि नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल. तुमची कोणतीही योजना चांगल्या प्रकारे राबवली जाईल. तुम्हाला शांती आणि समाधान मिळेल. घरात जवळच्या नातेवाईकांच्या आगमनाने आनंदी व्हाल. वित्तविषयक कामात सकारात्मक परिणाम होतील. आज तुम्ही सामाजिक कार्यातही थोडा वेळ घालवा. तुमचे संपर्काचे वर्तुळ वाढेल. नवीन अनुभव मिळतील. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची चिंता राहील. तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना कोणतेही नवीन काम सुरू करण्यात अडथळे येऊ शकतात. मेहनत करा, तुमचा विजय निश्चित आहे. कौटुंबिक सुख आणि शांती तुमच्यासाठी प्राधान्य असेल. मुलांच्या शिक्षणात आणि भविष्यातील योजना बनवण्यात तुम्हाला एखाद्या विशेष व्यक्तीचे सहकार्य मिळेल. आज वाहन किंवा कुटुंबातील सदस्याच्या आरोग्याशी संबंधित आवश्यक खर्च होतील. गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या, हे तुम्हाला अडचणींपासून वाचवेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. तुम्ही तुमचे काम पुन्हा आत्मविश्वासाने आणि ऊर्जेने करण्यास सुरुवात कराल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर होतील. प्रयत्न केल्यास कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळू शकतात. कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत घाबरून जाण्याऐवजी त्यावर उपाय शोधला तर त्यावर उपाय लवकर मिळतील. तरुण आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारात अधिक सकारात्मकता आणण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोक दैनंदिन कामात व्यस्त राहाल. मालमत्ता किंवा वाहन खरेदीचे नियोजन होईल. आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवा. यामुळे आत्मविश्वास आणि शांतता वाढेल. सासरच्यांशी संबंध सुधारतील. तुमचा मानसन्मान वाढेल. आज तुम्ही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. कोणतीही समस्या उद्भवल्यास घाबरू नका. सार्वजनिक ठिकाणी तुमची प्रतिष्ठा आणि सन्मानाची काळजी घ्या. कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे योग्य नाही. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा झाल्यामुळे नवीन ऊर्जा जाणवेल. तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल. एखाद्या नातेवाईकाशी संबंधित चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. आज तुम्ही दुसऱ्याच्या कामात व्यस्त असल्यामुळे तुमच्या स्वतःच्या महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष होऊ शकते. वेळेचे योग्य व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीचे लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी वाद होऊ शकतो. सहकारी आणि शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण छोट्या छोट्या अनावश्यक गोष्टींवरून वाद होऊ शकतात. तुमचा आत्मविश्वास आणि क्षमतेने तुम्ही नाते मधुर बनवाल. व्यवहाराच्या बाबतीत शहाणे व्हा, अन्यथा तुमचे बजेट विस्कळीत होईल. प्रवास करताना तुमच्या सामानाची काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना लाभदायक आणि शांततापूर्ण परिस्थिती निर्माण होत आहे. या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. तुमची जुनी समस्या दूर झाल्याने तुम्हाला तणावमुक्त वाटेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आनंद मिळेल. आज प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल मजबूत ठेवा. महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे सुरक्षित ठेवा. काही चोरी किंवा हरवण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोक अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या स्वतःवर घेण्याऐवजी त्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करा. यामुळे तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकाल आणि तुम्हाला आराम वाटेल. आज तुमचा जवळच्या नात्यात काही मुद्द्यावरून दुरावा निर्माण होऊ शकतो. वादात पडलेलेच बरे. प्रवासाचे बेत आखले जातील, पण त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे पुढे ढकलले तर बरे होईल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.